खुपसरवाडी, तालुका जिल्हा नांदेड येथे काल्याचे कीर्तन हरिभक्त पारायण दीनानाथ महाराज इंजनगावकर यांची कीर्तन सेवा पार पडली. खुपसरवाडी, तालुका जिल्हा नांदेड येथे शेवटच्या दिवशी सकाळी 10 वाजता काल्याचे कीर्तन हरिभक्त महाराज इंजनगावकर यांचे कीर्तन झाले. गायनाचार्य माऊली वसेकर व संभाजी वानखडे, मृदंगाचार्य गजानन महाराज सुगावकर यांचे सहकार्य लाभले. गावातील भक्त मोहन सावकार मंदावाड, शिवाजी मंदावाड, बालाजी मंदावाड, श्याम मंदावाड, विश्वनाथ काटेमोड, किशोर मंडले, महाजन मंडले, माजी पोलीस पाटील रतन मंदावाड, बापूराव मंदावाड, ग्रामपंचायत सदस्य विश्वंभर मंदावाड यांनी सहकार्य केले. महाप्रसादाचा गावातील सर्व भक्तांनी लाभ घेतला. CT India News साठी प्रतिनिधी माधव जंगमवाड, राजूरकर. संपर्क क्रमांक 9175790877.
का बोलतात असं ज्ञानोबाराय? जे ब्रह्म साक्षात भगवान श्री ज्ञानोबारायांनी, निवृत्तीनाथ महाराजांनी माझ्या समोर उभं केलं, जो ऐकण्याचा विषय, म्हणून ऐकत असताना अशा प्रकारे ऐकलं पाहिजेत महाराज. साक्षात आमच्या कानाने पाहिलं पाहिजे. आज ही श्रवणेंद्रिया पाहिले, 7 दिवस झालं सतत आपण हे श्रवणाचं ज्ञानामृत आपल्या कानावर पडत आहे. कोणी ज्ञानेश्वरी पारायण केलं बा, कोणी विना पहारा केला, कोणी भजन केलं, कोणी गाथा भजन केलं, कोणी कीर्तनात भजन केलं, कोणी कीर्तन ऐकायला आलं, कोणी कीर्तन ऐकायला येऊ लागली त्याला येऊ दिलं नाही. नाही, असं झालं नसेल इथं. पण तरी पण सगळ्या लोकांनी आजच्या दिवशी यावं आणि भगवान परमात्मा आज प्रसाद देणार आहे. आयरा गैरा नाही. मग कोण देतं याला महत्व आहे बरं का. आता रूपाचा अभंग तुम्ही आम्ही सगळेच म्हणतो, तो रूप पाहता लोचनी सुख झाले.
धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी, कंठी धरिला कृष्ण मणी.